तुम्हाला नाव लक्षात आलं असेल, विठ्ठल वैद्य. उत्तम त्यांचं काम आहे. मला त्यांच्याविषयी अत्यंत अभिमान वाटतो आणि त्यांनी हे केलेलं काम जे आहे हे नुसतं त्यांच्यासाठी नाही किंवा त्यांच्या आजूबाजूचे जे शेतकरी त्यांचं जे विज्ञान घेत आहेत त्यांच्यासाठी नाही, ह्यांचं काम देशभरासाठी किंवा हा संपूर्ण हा जो आपला ही पृथ्वी माता आहे, त्या पृथ्वी मातेवर आलेलं जे संकट आहे, ग्लोबल वॉर्मिंग, हवामान बदल, पृथ्वीचं तापमान वाढतंय, ह्याच्यासाठी यांचं काम हे फार मोठं दिशादर्शक काम आहे. त्यामुळे विठ्ठल वैद्यजींना मला ह्या व्हिडिओमधून मला असं म्हणायचं आहे की त्यांचं काम अप्रतिम आहे. आणि विठ्ठलराव, तुम्ही खरोखर कोणत्याही प्रकारचं तुम्ही विचार न करता, म्हणजे पॉझिटिव्ह असो निगेटिव्ह असो, म्हणजे तुम्हाला कोणी शाबासकी देत आहे का तुम्हाला कोणी शिव्याशाप देत आहे ह्याचं तुम्ही कोणचीही पर्वा न करता फक्त मी, माझी भूमाता, माझ्या सगळ्या आम शेतकऱ्यांची भूमाता आणि आपली पृथ्वीमाता ह्याच्यासाठी तुम्ही जे काम करता आहात अत्यंत अचूक करताय. ह्याच्यामध्ये एक दुसरा आणखीन छोटासा मला फक्त पुरावा द्यायचा आहे. मंडळी, आपल्याला समजा मोठ्या प्रमाणात ताप आला आणि 2-3 दिवस झाले जातच नाही, घरगुती उपाय करून झाले जातच नाही आहे, आपण काय करणार? डॉक्टरकडे जाणार. डॉक्टर काय करतो? एक इंजेक्शन देतो, गोळ्या देतो, सांगतो या गोळ्या 2-3 दिवस घ्या, घेतल्याबरोबर आपला ताप उतरतो. हे आपण सगळे सर्वसाधारण मंडळी करतो की नाही? मग ही केमिकलच आहेत. मग ती केमिकल काय अमृत आहेत? ती विषारीच असतात. म्हणजे केमिकल ही अडचणीची किंवा म्हणजे ती केमिकलचे त्याचे जे दोष आहेत ते त्या केमिकलमध्ये नक्की आहेत, पण ते दोषांचा परिणाम आपल्यावर वाईट होत नाही. केव्हा? जेव्हा त्याचा डोस, जेव्हा त्याची मेथड आणि जेव्हा त्याचे टाईम, योग्य वेळी, योग्य डोस आणि योग्य पद्धतीने जेव्हा आपण ते स्वीकारतो त्यावेळेला ती केमिकल ही वाईट नसतात. आपण मीठ खातो की नाही जेवणामध्ये रोज, ते काय केमिकल नाही का? तेही केमिकलच आहे, पण त्याचासुद्धा डोस, मेथड आणि टायमिंग ह्या महत्त्वाच्या आहेत. तेव्हा विठ्ठलराव आणि आपण हे सगळे एका विचाराचे मंडळी आहोत. फार उत्तम काम आहे. मला ह्या कामाच्या, तुमच्या कामाविषयी पुन्हा एकदा सांगावंसं वाटतं की मी आणि संपूर्ण सगुणा बागेची टीम, सगुणा रुरल फाउंडेशनची टीम, ह्या सगळ्यांना आम्हाला विठ्ठलरावांचा खूप खूप अभिमान वाटतो आणि तुमचं काम खूप छान आहे. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आम्ही तुमच्यासोबत आहोत. धन्यवाद.